मी संयोजकांना वेळ विचारला, पण तरी मी फार फार जास्त नाही बोलणार आहे. पंढरपूरला वारी करून आपण जातो तर गा पंढरपूरची वेस आली तिथून डोळ्याला पाणी येतं आणि पंढरपूरची वेस आपण जेव्हा सोडतो तेव्हाही आपल्या डोळ्यात पाणी असतं. मला वाटतं या वारकरी संमेलनाची अनुभूती घेतल्यानंतर येतानाही आनंदाश्रू आणि जातानाच्या हुरहुरीचे अश्रू हे आपल्या सगळ्यांच्या मनात आहेत. त्याचं कारण असं आहे की आपण इथे वारीच्याच भावस्थितीत आलो. आपण इथे संत सज्जनांच्या समोर नम्र झालो. शासनाच्या प्रतिनिधीला इतकं नम्र होण्याची संधी दिल्याबद्दल खरं तर संयोजकांचे आभार मानले पाहिजेत. त्याचं कारण असं आहे की आम्हाला आमची संत परंपरा नम्रता शिकवते आणि आमच्या जीवनातून मात्र तिचं सतत उच्चाटन झालेलं आम्ही पाहतो. म्हणजे मूल्य संस्कारासाठी आम्ही इथे एकत्र आलो आणि मूल्य संस्कार घेऊन आम्ही इथून जातोय. आणि ही वाहती नदी आहे, ही कधी थांबणार नाहीये. ही वाहती नदी भावाची आहे, तंद्रीची आहे, भावनेची आहे आणि श्रद्धेची आहे आणि भक्तीची आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या संमेलनाला एका अद्भुत अनुभूतीचा स्पर्श आहे. नेहमीच्या साहित्य संमेलनांसारखं इथे आपल्याला काही अनुभवायला मिळणार नाहीये. अहो, नेहमीच्या साहित्य संमेलनात तर आम्हाला एक हजारपैकी नऊशे पंचावन्न खुर्च्या रिकाम्या बघण्याची सवय आहे आणि इथं माणसांचा सागर तुडुंब भरलेला आहे.
आणि हे आत्तापासून नाही, काल सकाळी सात वाजून वीस मिनिटाला आम्ही त्या पुतळ्यापाशी जमलो आणि तेव्हापासून आत्तापर्यंत एकही व्यक्ती या सभागृहातून परत जायला तयार नाही. काल रुचिकाताईंचा तो जो अद्भुत सोहळा त्यांनी आपल्या आपल्यासमोर सादर केला, त्याच्यानंतर लोक उठतच नाहीयेत. म्हणजे ह्या संमेलनाचं जे फलित आहे ते असं आहे की आम्ही एक वेगळा आदर्श समाजासमोर या संमेलनाने घालून दिलेला आहे. हे खरं संतांचं आणि सज्जनांचं संमेलन, हे खरं एकमेकांविषयीची अपार करुणा, सहभाव ह्या भावनांना, उदात्त भावनांना उदात्त स्थितीपर्यंत नेणारं हे संमेलन मला वाटतं. आणि हे सहज घडतं का? तर हे अजिबात सहज घडत नाही. यामागे अपार कष्ट आहेत आणि ते एक दिवसाचे, दोन दिवसाचे, तीन दिवसाचे कष्ट नाहीत. ते दोन महिने एक मोठा समूह काम करत होता आणि संपूर्ण संस्था पाठीशी, दृष्टी असणारे प्राचार्य आणि अहोरात्र संपूर्ण जालना जिल्हा पिंजून काढणारा यशवंत सोनूनेसारखा आमचा आयोजक मित्र, त्याच्यासाठी एवढ्या टाळ्या पुरेशा नाही आहेत. अहोरात्र प्रत्येक वारकरी संस्था, प्रत्येक महाराज, प्रत्येक छोट्या छोट्या घटकांना सामावून घेत, सगळ्यांपाशी वैयक्तिक जात, म्हणजे त्याच्या कृतीतून देखील आम्हाला या अहंकाराला कसं आपलं खाली आणायचं असतं हे पण कळत होतं. किती छोट्या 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 गोष्टीत अहंकार. साहित्य संस्कृती मंडळाचे सदस्य म्हणजे फार मोठे कुणीतरी असं वातावरण केलंय आम्ही. अहो, आम्हा आमचा काहीच अधिकार नाहीये, तुम्हाला खरंच सांगतो मी. आम्हाला फक्त दुवा म्हणून इथे पाठवलेलं, दुवा आयोजक संस्था आणि शासनाने दिलेली एक गोष्ट, ह्याच्यातलं आम्ही दुवा आहोत. आमचं काम तुम्हाला सगळ्यांना प्रेमाने एकत्र जोडण्याचं आहे, मिरवण्याचं नाही. आम्ही मिरवण्यासाठी नाही आहोत. आम्हाला फक्त तुमच्या सोबत राहायचं असतं. तुम्ही जे करताय त्या आनंदात सहभागी व्हायचं, साक्षी भावासाठी आम्ही इथे असलं पाहिजे. ही शुचिता आम्ही कधी पाळणार आहोत?
आणि ती जर नसेल पाळायची तर आमच्यासारख्या कुठल्याच माणसाने ही जबाबदारीच घेऊ नये. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, रुसायचंय. रुसण्याची जागा असते का साहित्य संमेलन? हे प्रेमाची जागा आहे, लोकांना एक गळ्याला पडायची जागा. आमचे किती मित्र भेटले आणि त्यांच्या त्यांना आलिंगन देताना आम्हाला किती आनंद झाला, हे महत्वाचं आहे ना. तर इतका मोठा संदेश सगळ्या संत महात्म्यांनी आपल्याला दिला. आजचा टॉक शो काय, सुरुवात सुरुवातीपासून ती लहान बाळगोपाळ ती जी वारीमध्ये सहभागी झाली होती, त्यांच्यात आम्ही जो विठ्ठल पाहत होतो, रखुमाई पाहत होतो, जनाबाई पाहत होतो, ज्ञानेश्वर माऊली पाहत होतो, तिथून ते आपण इथे आलो आणि एक भव्य असा उद्घाटन सोहळा. माऊलींनी का आपल्या संमेलनाचे अध्यक्ष बाबांनी किती सुंदर मुद्दे मांडले काल. त्याच्यानंतर माऊलींनी तर मुलाखतीमध्ये तर काय मनाचं आणि <clears throat> तुमच्या स्वास्थ्याचं किती सकारात्मक अशा प्रकारचं विश्लेषण केलं. आणि त्यानंतर तो अद्भुत अशा प्रकारचा कीर्तवणीचा प्रयोग आणि आज सकाळचा टॉक शो आणि आता हे इतकं भारावलेलं वातावरण, आपण फार चांगल्या स्मृती घेऊन या संमेलनातून आपल्या घरी जात आहोत. आपण पुन्हा कधीतरी असेच भेटू. धन्यवाद. धन्यवाद.